नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपली पिल्लं निघाली आहेत, ती कशा प्रकारे आपण ब्रूडिंगला टाकतो आणि कसं नियोजन करतो ते तुम्हाला मी सर्व दाखवतो. म्हणजे त्याप्रमाणे तुम्हालासुद्धा असं करता येईल ब्रूडिंग वगैरे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि नंतर अशा प्रकारे पूर्ण सेटअप करा. तर चला पाहूया. तर इथे पाहू शकता मित्रांनो, आपला आपण पेपर घेतलेला आहे, पत्रा घेतलेला आहे ब्रूडिंगसाठी. हा आपला छोटासा सर्कल आहे पत्र्याचा. तर इथे आपण फक्त तीन दिवस पिल्लं ठेवणार आहोत, नंतर मोठ्या ठिकाणी नेणार आहोत. तर तीन दिवसासाठी आपल्याला आता आपण इथे पेपर वगैरे घेतलेत खाली टाकण्यासाठी. तर मी काय केलं, आता पावसाळ्याचा वातावरण आहे तर त्यासाठी खाली प्लास्टिकचे कागद टाकलेले आहेत, जेणेकरून खालचं दमटपणा त्या पेपराला येऊन पेपर भिजून आपले पिल्लं भिजू नये किंवा काय होऊ नये, त्यासाठी आपण अशा प्रकारे खाली तालपत्री म्हणजे हे टाकलेले आहेत, पिशवी वगैरे. आणि आता इथे पेपर बघू शकता, इथे पेपर घेतलेले आहेत. आता इथे पेपरचे पूर्ण तीन थर देणार आहे मी. तर चला पहिला आपण पेपरचे पूर्ण तीन थर घेऊ, देऊन घेऊ. तर हे बघा मित्रांनो, आपण पेपरचे पूर्ण लेअर तीन दिलेले आहेत. आणि आता इथं आपण पिल्लं टाकलेली आहेत. तर ही सत्तर पिल्लं आहेत, सत्तर बहात्तर अशी टोटल, म्हणजे आजचा पहिला दिवस त्यांचा. असे सर्व पिल्लं आहेत, पाहू शकता. ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत, किती सुंदर दिसतात बघा तुम्ही, ॲक्टिव्ह पिल्लं आहेत सर्व. तर मित्रांनो हे बघा, आपण असं सेटअप केलेलं आहे. एक शंभरचा बल्ब लावलेला आहे त्यांना गरमी येण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण सेटअप केलेला आहे. तर हे बघा पिल्लं तुम्ही, खूप छान अशी पिल्लं आहे. तुम्ही सब सुद्धा असे सेटअप करू शकता. आता माझ्याकडे छोटी बॅच असते म्हणून आपण असंच छोटं करतो. आता तीन दिवसांनी नंतर यांना मोठ्या ठिकाणी घेईन आणि त्यानंतर त्याच्या खाली तूस वगैरे देणार, अशी ब्रूडिंग करणार. आता मित्रांनो यांना सध्या गुल पाणी देणार मी आणि नंतर सहा तासानंतर यांना पूर्ण खाद्य देणार. म्हणजे आपण रवा किंवा मक्याचा भरडा सहा तासानंतर द्यायचा आहे त्यांना. डायरेक्ट खाद्य वगैरे म्हणजे असं द्यायचं नाही आहे. तर अशा प्रकारे हे करा. आणि मित्रांनो ही बॅच कोणाला हवी असेल तर त्याने व्हॉट्सअपला मॅसेज करा किंवा फोन करून बुक करून ठेवली तरी चालेल. तर आपण तुम्हाला ज्याप्रमाणे पाहिजेत तशी पिल्लं करून देऊ, पंधरा दिवसाची किंवा एक महिन्याची. तर तुम्ही पाहू शकता असं पूर्ण सेटअप केलेलं आहे आपण. खूप छान अशी पिल्लं आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, फुल ॲक्टिव्ह पिल्लं आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला मी व्हॉट्सअपला माझा नंबर आणि ॲड्रेस देईनच. ज्याला कोणाला हवे असतील त्यांनी बुक करून ॲडव्हान्स देऊन ठेवून हे करा. तर आता आपण यांना गुल पाणी ठेवू. आपण इथं गुल पाणी ठेवलं आहे. आता प्रत्येक अशी दहा पंधरा पिल्लं आहेत ना, त्यांच्या असे आपण तोंड बुडू त्या पाण्यामध्ये, म्हणजे ती आपोआप सवय लागेल त्यांना पाणी प्यायची. हे बघा, हा कसा स्वतःहून पाणी पितोय. तर आपण असे दहा पंधरा पिल्लं घेऊन प्रत्येकाचं तोंड त्याच्यामध्ये बुडवणार, तेव्हा ते मग नंतर पाणी प्या स्वतःहून प्यायला सुरुवात करतात. कारण ब्रूडिंगमध्ये आपण कोंबडी नाही टाकत, त्याच्यामुळे त्यांना सवय लागण्यासाठी. हे बघा, आता असं केलं तर स्वतःहून बघा हा पिल्ला पाणी पितोय, असं स्वतःहून ते पाणी पित राहणार. तर अशा प्रकारे ब्रूडिंग करायचे आपल्याला. पिल्लं बघा फुल ॲक्टिव्ह आहेत, एकदम चांगली क्वालिटीची आहेत, ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा प्रॉपर ब्रूडिंग करत जा, म्हणजे तुमची पिल्लंसुद्धा जगली जातील आणि मरतूक होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.